आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लायसन्सड इंजिनियर्स असोसिएशनचा पदग्रहण समारंभ उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. असोसिएशनच्या अध्यक्षपदी सारंग कोळी आणि सचिवपदी सोमनाथ काळे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कैलास करांडे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून स्वेरी कॉलेजचे अध्यक्ष इंजिनियर दादासाहेब रोंगे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते इंजिनियर सारंग कोळी यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी सचिवपदी इंजिनियर सोमनाथ काळे, उपाध्यक्षपदी इंजिनियर राजकुमार अटकळे, सहसचिवपदी इंजिनियर ललित कुमार पाटील, खजिनदारपदी इंजिनियर सचिन माळवदे आणि कार्यकारिणी सदस्य म्हणून engineer Santosh Kachare, engineer Santosh Ropalkar, architect Bal Kumbhar, architect Yatin Gandhi, engineer Dnyaneshwar Kole, engineer Pravin Jagtap यांना सन्मानपूर्वक पद नियुक्त करण्यात आले. नूतन अध्यक्ष इंजिनियर सारंग कोळी यांनी मनोगत व्यक्त करताना इंजिनिअरिंगच्या नगरपालिका तसेच बांधकाम साईटवर येणाऱ्या अडीअडचणी संबंधित तसेच काम करताना होणारी आर्थिक तारांबळ, कामगारांची नियमितता नसल्यानं वाढणारा मानसिक तणाव याचा आढावा घेतला व ही संघटना बांधकाम व्यावसायिक यांना सोबत घेऊन व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. मार्केटमध्ये असणाऱ्या कंपन्यांकडून वेळोवेळी नवनवीन नॉलेज अपडेट करण्यासाठी कंपनी मीटिंग व कंपनी व्हिजिट उपलब्ध करून देत आहे. हा पदग्रहणाचा कार्यक्रम पार पडण्यासाठी अल्ट्राटेक सिमेंट कंपनीकडून मोठं सहकार्य लाभले. या कार्यक्रमास अल्ट्राटेकचे technical manager engineer Rajesh Kamble, sales manager Sandeep Kadam, sales अधिकारी राकेश पाटील, आर एम सी प्लांटचे इंजिनियर शेख साहेब व इंजिनियर सुहास वसेकर हे उपस्थित होते. याप्रसंगी अल्ट्राटेक कंपनीकडून सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी इंजिनियर राजेश कांबळे व इंजिनियर शेख साहेब यांनी कंपनीचं प्रेझेंटेशन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इंजिनियर जितू बत्रा यांनी केले तर आभार प्रदर्शन सोमनाथ काळे यांनी केले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.